Amit Kharat Travelमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत.
आपण अजिंठा या ठिकाणी आलेलो आहोत आणि अजिंठा येथील लेणी आपण बघणार आहोत.
या ठिकाणी पार्किंगची सोय आहे आणि पार्किंगचं तिकीट काढल्या जातं. पाट्या लावलेल्या आहेत आणि आपण अजिंठा लेणीकडे प्रवेश करत आहोत आणि हे लावलेले स्टॉल आहेत. नाश्त्याची सुद्धा या ठिकाणी सोय आहे आणि शटल बसमधून तिकीट काढून आपल्याला अजिंठा लेणीसाठी जावं लागतं, कारण आपल्या वाहनाला जाण्यास वरती परवानगी नाही. जवळपास 4 किलोमीटरचं अंतर आपल्याला शटल बसने जावं लागतं. अजिंठा लेणी त्यांच्या भित्तिचित्रांसाठी प्रसिद्ध आहे, जी भारतीय कला विशेषतः चित्रकलेच्या उत्कृष्ट जिवंत उदाहरण आहे. ही लेणी वाघोरा नदीच्या प्रवाहाजवळ 76 मीटर उंचीवर घोड्याच्या नाळेच्या आकाराच्या खडकात खोदल्या गेल्या आहेत. खोऱ्यातील या ठिकाणाचे वातावरण अतिशय शांत आणि प्रसन्न असल्याकारणाने बौद्ध भिक्खू वर्षा ऋतूमध्ये या निर्जन ठिकाणी परत येत असत. प्रत्येक लेणी नदी प्रवाहाशी वक्र पायऱ्यांनी जोडलेली आहे, ज्यातील बहुतेक पायऱ्या आता नष्ट झाल्या असून काही ठिकाणी त्यांच्या खुणा दिसून येतात. या शांत स्थळाचा उपयोग भिक्खूंनी दीर्घकाळासाठी बौद्धिक संभाषण आणि विविध धार्मिक उपक्रम आयोजित करण्यासाठी केला. सर्व 30 लेण्या वेगवेगळ्या कालखंडात अग्निजन्य बेसॉल्ट खडकामध्ये खोदण्यात आल्या. यापैकी 5 लेणी क्रमांक 9, 10, 19, 26 आणि 29 चैत्यगृह आणि उर्वरित विहार आहेत. या लेण्या कालखंड आणि शैलीच्या दृष्टिकोनातूनही दोन मोठ्या गटामध्ये विभागल्या गेल्या आहेत. 30 पैकी 6 लेण्यांचे उत्खनन हे बौद्ध युगाच्या हिनयान काळात करण्यात आले होते. त्यापैकी अनुक्रमे 9 आणि 10 चैत्यगृह आणि 12, 13 आणि 15 विहार आहेत. या लेण्या इसवी सन पूर्व काळातील आहेत. यापैकी पुरातन लेणी क्रमांक 10 इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील आहे, जिथे पूजेसाठी एका स्तूपाची योजना करण्यात आली आहे.
पावसाळ्यामध्ये तो खूप सुंदर असा परिसर बहरलेला हा परिसर असतो. अनेक झाडांना पालवी फुटलेली असती, हिरवं नदी वाहत असती, हिरवंगार झाडे आणि खूप पर्यटक या ठिकाणी त्यावेळेस येतात आणि खूप ऐतिहासिक अशा प्रकारचं हे स्थळ आहे की ज्याची इतिहासामध्ये नोंद आहे.
या लेण्या समकालीन काष्ठकलेचा आभास निर्माण करतात. तसेच लाकडी तुळया आणि भीम या गरज नसतानाही छतापर्यंत आढळतात. या लेण्या चित्रित होत्या, मात्र आता केवळ सुरुवातीच्या चित्रांचे काही खंडित नमुने लेणी क्रमांक 9 आणि 10 मध्ये आढळतात, जे इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील आहेत. या चित्रातील मूर्तीची पगडी आणि आभूषणे ही सांची आणि भारहूत येथील नक्षीयुक्त मूर्तिशिल्पांशी मिळते जुळते आहे. लेणी क्रमांक 26 मधील एका राष्ट्रकूट शिलालेखातून 8व्या 9व्या शतकापर्यंत या लेण्यांचा वापर होत होता हे दर्शवते. लेण्यांच्या संरचनेत चित्रे आणि शिल्प दोन्हीमध्ये बुद्धांची प्रतिमा केंद्रित करून दुसरा टप्पा महायान हा पहिल्या हीनयान टप्प्यापेक्षा लवकर पार झाला. वाकाटक काळातील या आदर्शवादी चित्रांची उदाहरणे लेणी क्रमांक 1, 2, 16 आणि 17 मध्ये पाहिली जाऊ शकतात. या चित्रांचा कला आणि संरचनेत विभिन्नता दिसून येते. या मुख्यत्वे वेगवेगळ्या निर्मात्यामुळे ही तफावत दिसून येते. विविध कथा, बुद्धांच्या जीवनाशी संबंधित विविध घटना आणि समकालीन जीवन हे चित्रांचे मुख्य विषय म्हणून चित्रित केले गेलेले दिसून येते. छताची सजावट ही भौमितिक आणि वनस्पती तथा फुलांच्या नक्षीने केलेली आहे. चित्रांबरोबरच येथील मूर्तिपट ही लेणीचे सौंदर्य वाढवते. अजिंठा लेणी येथील चित्रे ही टेम्परा तंत्राचे सर्वोत्तम उदाहरण मानले जाते, जी खडकाच्या पृष्ठभागावरील त्वचा खडबडीत करून त्यावर चित्रित केली जातात. या तंत्रानुसार अजिंठा लेणी मातीचे वेगवेगळे थर फेरून वाळू, सेंद्रिय उत्पत्तीचे तंतुमय पदार्थ मिसळून हा थर अत्यंत काळजीपूर्वक खडकावर लावला गेला आणि शेवटी चुन्याच्या पातळ लेप देऊन पृष्ठभाग पूर्णपणे तयार करण्यात आले. या पृष्ठभागावर त्रिमितीय आभास निर्माण करण्यासाठी आधी जाड रेषा कोरून रिक्त रिक्त जागामध्ये आवश्यक रंग भरण्यात आले. वापरण्यात आलेल्या विविध रंग आणि त्यांच्या छटामध्ये लाल, पिवळा, नारंगी, हिरवा, चुना, खडी, जिप्सम, काजळ आणि लाजवर्त इत्यादी मोठ्या प्रमाणात दिसून येतात. रंगाची पकड मजबूत राहण्यासाठी प्रामुख्याने डिंकसुद्धा वापरण्यात आलेला आहे. उत्कृष्ट अशा ह्या लेण्या आहेत आणि युनेस्कोने अजिंठा लेणी समूहाचा 1983मध्ये जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश केलेला आहे. भारतीय पुरातत्व संरक्षण या लेण्याचं संरक्षण करतं आणि खूप सुंदर अशा या अजिंठामध्ये आपणास लेणी पाहावयास मिळते.
सदरील माहिती ही तेथील फलकावरील आहे आणि सुंदर असा असणारा अजिंठा लेणीचा परिसर. लेणी क्रमांक 24, 26 लेणी आपल्याला पाहायला मिळतात या ठिकाणी. आणि लेणी क्रमांक जागतिक वारसा स्थळ अजिंठा लेणी या ठिकाणी आपल्याला 26 लेण्या पाहावयास मिळतात.